जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. दशक दुसरा, समास नववा, विरक्त लक्षण. विरक्तानं कसं असावं? समर्थांची महत्त्वाची ओवी येते, विरक्ते सावध असावे, विरक्ते शुद्ध मार्गे जावे, विरक्ते झिजोन उरवावे सद्कीर्तीसी. विरक्ते विरक्त धुंडावे, विरक्ते साधू ओळखावे, विरक्ते मित्र करावे संत योगी सज्जन. आपलं आचरण, आपलं वर्तन हे परमार्थामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्या क्षणी विरक्तपण निघून जाईल सांगता येत नाही. मग प्रश्न असा उपस्थित होतो की विरक्तपणाला जपायचं कशासाठी? समासाच्या सुरुवातीलाच समर्थांनी सांगितलं, जेणे अंगी सामर्थ्य बाणे योगियाचे, असंही विरक्तपण आहे. या विरक्तपणाचा उपयोग आत्मज्ञानासाठी होतो. जो विरक्त आहे तोच आत्मज्ञानी होऊ शकतो आणि खरा आत्मज्ञानी जो आहे तोच अंतर्बाह्य विरक्त असतो. म्हणजे विरक्तपण हा एक प्रकारे वृत्तींचा अभ्यास आहे जो आपल्या आचरणानं सांभाळावा लागतो. नाहीतर नुसतं ऐकून, नुसतं वाचून विरक्ती अंगामध्ये येणार नाही. आपली धाव विषयांकडे आहे, आपली आसक्ती दृश्यामध्ये अडकलेली आहे, ती तिथून काढल्याशिवाय खरं विरक्तपण पदरात पडणार नाही. मग हे साधण्यासाठी त्या पद्धतीचं वर्तन ठेवावं लागतं, आचार ठेवावा लागतो आणि संगती ठेवावी लागते. जसं आत्ता जर आपण एकाग्रपणे दासबोधाचं निरूपण ऐकत असू तर एक प्रकारे आपल्याला दासबोधाची संगती होत आहे. आता जर हे श्रवण एकाग्रपणे होत असेल तर त्याच्या जोडीला विषय चिंतन असणार नाही, आणि जर विषय चिंतन होत असेल तर असं समजावं की दासबोधाचं श्रवण एकाग्रतेनं सुरू नाही. पण हे श्रवण म्हणा किंवा समजा आपण कुठेतरी कीर्तनाला जाऊन बसलो किंवा समजा ध्यानाला बसलो किंवा नामस्मरणाला बसलो तर तो प्रासंगिक अभ्यास झाला. ध्यान आपण रोज करत आहोत, पण ध्यानाव्यतिरिक्तच्या वेळेचं काय? विरक्तीच्या आड बाहेरील कोणती व्यक्ती येते का? आपण रस्त्यानं जात असताना वाटेत खड्डा लागतो, पण खड्डा बाहेरची गोष्ट आहे, खड्ड्याच्या बाजूनं आपण निघून जातो. रस्त्यातून जाताना कुणीतरी आडवं येतं, आडवी आलेली गाडी किंवा व्यक्ती बाहेरची गोष्ट आहे, आपण त्या गोष्टीला वळसा देऊन निघून जातो. पण विरक्तीच्या आड काय येतं? आपल्याच आतील गोष्टी विरक्तीच्या आड येतात. म्हणून समर्थ सांगतायत, विरक्ते सावध असावे.
म्हणजे विरक्त दशा ही एक अशी स्थिती आहे जी परमार्थामध्ये सद्गुरुपदिष्ट साधना करत गेल्यानंतर आपोआप अंगी येत जाते, पण ती जपावी लागते, कारण ती काही शेवटची अवस्था नाही. या विरक्तीपर्यंत आल्यानंतर साधनेमध्ये उपयोग होईलच, पण सावधानता नसेल तर विरक्तीला ग्रहणसुद्धा लागू शकतं. मग सावध कुठे पाहिजे? आपल्या आत येणाऱ्या अडथळ्यांपाशी सावध पाहिजे, आणि हे अडथळे वृत्तीमधून उत्पन्न होतात. एक उदाहरण सांगायचं झाल्यास, पुष्कळ दिवस आपण काहीही गोड खाल्लेलं नाही आहे. आता गोड खावं असं वाटलं. आता हे कुठून वाटलं? आपल्याच आत ही वृत्ती उमटली. मग त्या वृत्तीला सहन करणं आणि आपला जो नियम आहे तो पाळणं हे जर केलं गेलं नाही तर आपण वृत्तीच्या आहारी जाऊन गोड निश्चितपणे खाणार. म्हणजेच इथे शम या गोष्टीचा अभ्यास आला. म्हणजे शम नसेल तर त्या दिशेने इंद्रिय वाहवत जाणार, आणि वाहवत जाणाऱ्या इंद्रियालाही अडवता आलं नाही तर दमनही जमणार नाही. इथंपर्यंत जर व्यक्ती आली तर ती विषयामध्ये वाहवतच गेली. पण आपण सावधानता पाहतोय याचा अर्थ ती शम या अवस्थेपाशीच असली पाहिजे, आपल्या मनाच्या पाशी, आपल्या वृत्तींच्या पाशीच असली पाहिजे. तिथेच त्यांना विषयांमध्ये न उठू देता आत वळवून भगवंताच्या नामाकडे लावता आलं पाहिजे. हे सगळे आंतरिक कष्ट आहेत, मनाचे आणि वृत्तींचे कष्ट आहेत, जे साधकाला घ्यावेच लागतात. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की सद्गुरू कितीही सामर्थ्य संपन्न असला तरी साधनेचे कष्ट हे साधकाला घ्यावेच लागतात. हे कष्ट काही शारीरिक नाहीत, हे असे आतले कष्ट आहेत. आपल्या मनात आलं आणि आपण ते केलं अशा पद्धतीच्या भावात आपण जगत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे ते गाढव घेई मनासंगे धाव. हा गाढवपणा आपल्याला टाकता आला पाहिजे. पारमार्थिक तत्वज्ञान आपल्याला समजतं आणि पटतं सुद्धा, पण आचरणाच्या वेळी आपली बुद्धी आपल्याला फसवते. म्हणजे काल चहा घेतलेला आहे, चहा घेऊन कुठे काय नुकसान झालं आहे आणि आत्ता घ्यावा वाटत आहे तर घ्यायला काय हरकत आहे, मग चहा घेतला जातो. वस्तुतः त्या गोष्टीची शरीराला काहीही गरज नाही, आवश्यकता नाही, पण केवळ तलप म्हणून, सवय म्हणून ती गोष्ट घेतली जाते.
सावधानता ज्याच्याजवळ आहे तो या चहाच्या उठणाऱ्या वृत्तीकडे लक्ष देईल, विचार करेल की गरजेचं आहे का, महत्त्वाचं काय आहे, याच्या विचारानं विवेकानं तो जे महत्त्वाचं आहे ते करायला जाईल आणि अनावश्यक गोष्टी टाळेल. हे एक उदाहरण सांगितलं फक्त. अशी सावधानता प्रत्येक विषयाच्या बाबतीत जर अंतरामध्ये असेल तर खरं विरक्तपण अंगी बाणेल. समर्थ म्हणतायत, जो विरक्त आहे त्यांना सावध असणं आवश्यक आहे. त्यामुळे इथे दोन गोष्टी दिसून येतात. अंतरामध्ये सावधानता बाळगली तर विरक्तपण येतं, पण आलेलं विरक्तपण जपायचं असेल तर त्याच सावधानतेच्या अभ्यासालाही जपावं लागतं आणि हे सर्व बाजूंनी जपावं लागतं. कर्मेसुद्धा अशी करू नयेत जी आपल्या विरक्तीच्या आड येतील. चिंतनही असं करू नये जे आपल्या विरक्तीच्या आड येईल. आपण रस्त्यानं जातोय आणि आपल्याला भेळेची गाडी दिसली. रस्त्यावरती गेल्यानंतर रस्त्यावरच्या गोष्टी दिसणारच आहेत. आपण तिकडे पाहायचं की नाही याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे. तसं आज आता हातामध्ये मोबाईल आहे. काय पाहायचं मोबाईलमध्ये आणि काय पाहायचं टी व्हीवरती याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे. आपल्या कर्मांनी, आपल्या आचरणांनी आपल्या आतील विरक्तपण आपण सांभाळलं पाहिजे. ते जर सांभाळलं नाही तर एका क्षणात पाय घसरू शकतो आणि विरक्ती निघून जाऊ शकते. म्हणून समर्थ आणखी पुढे जाऊन म्हणतात, विरक्ते शुद्ध मार्गे जावे. आपला मार्ग शुद्ध असावा. आता शुद्धता आणि अशुद्धता कोण ठरवणार? जे आपल्याला सद्गुरूंनी सांगितलं ते शुद्ध आहे असं समजावं, आणि सद्गुरू वचनांच्या कसोटीवरती जे बसत नाही ते अशुद्ध आहे असं समजावं. म्हणजे मग साधकाला पक्कं ठरवता येतं की शुद्ध काय आणि अशुद्ध काय. पहा, सकाळी उठल्यानंतर आपली नोकरी असेल, घरची कामे असतील, इतर कर्तव्य असतील किंवा अगदी स्वतःबद्दलची काही कामे असतील, सर्व बाबतीत जर आपण हा निकष लावला की हे श्री महाराजांना आवडेल का, आपल्या सद्गुरूंना आवडेल का, तर शुद्धता आणि अशुद्धता स्पष्टपणे आपल्यासमोर उभी राहील. जे आणि जसं आपल्या सद्गुरूंना, श्री महाराजांना आवडतं तेच करावं, एवढं जरी सांभाळलं तरी मनुष्य शुद्ध मार्गावरती राहील. दुसरा शुद्ध मार्गाचा अर्थ म्हणजे आपल्या सद्गुरुपदिष्ट साधनेचा मार्ग, सुषुम्नेचा मार्ग हाच खरा शुद्ध मार्ग.
आपल्या इडा आणि पिंगळामध्ये अशुद्धी आहे. सुषुम्ना मात्र पवित्र आहे, अग्निस्वरूपिणी आहे, अत्यंत शुद्ध आहे. जोपर्यंत आपलं मन शांत होत नाही तोपर्यंत आपण सुषुम्नेमध्ये शिरू शकत नाही. मन निस्तरंग असणं हे एका पद्धतीनं आपण सुषुम्नेमध्ये असल्याचं प्रतीकच आहे. हा मार्ग साधकानं किंवा जो विरक्त आहे त्यानं कधीही सोडू नये असं समर्थ सांगतायत. पण हा सुषुम्नेतील अंतर्गत मार्ग आचरणानं बांधून ठेवावा लागतो. म्हणजे ध्यानकाली उत्तम साधना होत आहे, ध्यानावस्थेत जात आहे मनुष्य, पण ध्यानाची बैठक संपल्यानंतर मात्र सर्व ओढा विषयांकडे आहे, प्रपंचाची अत्यंत आवड आहे, तर मग असा साधक विरक्तीकडे जाणार नाही. विरक्ती त्याला येईल, पण केवळ ध्यानापुरती येईल, नंतर ती विरक्ती राहणार नाही. म्हणून कायमस्वरूपी आपण शुद्ध मार्गामध्ये असणं आवश्यक आहे. म्हणजे चिंतनानं आणि वर्तनानं आपल्या सद्गुरूंना आवडेल त्याच गोष्टी कराव्यात आणि साधनेमध्ये स्वतःला विसरून जावं. हाच शुद्ध मार्ग. इतकं सांगूनही समर्थ थांबत नाहीत. पुढे म्हणतात, विरक्ते झिजोन उरवावे सदकीर्तीसी. कीर्तिरूपानं मागं राहावं असं समर्थ सांगतायत, पण यातील खोल अर्थ पाहणं गरजेचं आहे. कर्तृत्व गाजवायला समर्थ सांगत नाहीत मीपणानं. आपण गेल्यानंतर आपल्या मागे जे राहिले त्यांना आपल्या जीवनातून घेण्यासारखं काहीतरी शिल्लक राहिलं पाहिजे, असा आपला जन्म गेला पाहिजे. पण हा जन्म घालवताना मात्र अभिमानानं न घालवता आपल्या सद्गुरूंना शरण जाऊन घालवला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन पहा. त्यांच्या जीवनातून घेण्यासारख्या अनंत गोष्टी आहेत, पण ह्या माझ्या जीवनातून घेतल्या जाव्यात म्हणून शिवाजी महाराजांनी कार्य केलं नाही. त्यांनी केवळ कार्य केलं, आपल्या सद्गुरूंना, आई वडिलांना शरण जाऊन केलं, सेवा म्हणून केलं, कर्तव्य म्हणून केलं. त्यातून नंतर आपण गुण घेऊ शकतो. हे आदर्श जीवन आहे. या पद्धतीचं जीवन विरक्त जो आहे त्याचं असलं पाहिजे. त्यानं झिजलं पाहिजे, पण शेवटी उरलं पाहिजे मार्गदर्शक म्हणून. झिजलं पाहिजे म्हणजे कुठे? आता इथे शारीरिक कष्ट अपेक्षित नाहीत. पूर्वीच्या काळी जशी युद्धे झाली तसं युद्ध इथे अपेक्षित नाही. इथे युद्ध अपेक्षित आहे ते अंतर्गत युद्ध अपेक्षित आहे. मनाविरुद्धचं, वृत्तींविरुद्धचं, वासनेविरुद्धचं. त्या युद्धामध्ये झिजावं आणि मग शिल्लक राहावं. कशानं? स्वरूपस्थितीनं शिल्लक राहावं.
जो असा स्वरूपाकार होऊन शिल्लक राहतो त्याच्या आयुष्यातून घेण्यासारखं पुष्कळ काही असतं. रामकृष्ण परमहंस स्वरूपाकार झाले, तसेच विवेकानंद स्वरूपाकार झाले, पण त्यांच्या जीवनांकडे पाहून अनंत लोक स्वरूपाच्या दिशेनं वळले. याला म्हणायचं सत्कीर्तीनं राहणं. श्री महाराजांचंही असंच आहे. श्री महाराज नामामध्ये होते, नामामध्ये राहिले आणि नामातच विलीन झाले. पण श्री महाराजांच्यामुळं त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन, त्यांच्याकडून शिकून अनंत लोक नामाला लागले. म्हणजे जो जो व्यक्ती नामाला लागला, साधनेला लागला, त्या व्यक्तीच्या रूपानं श्री महाराजांची कीर्तीच उरली. अशा पद्धतीनं झिजून उरावं. पण हे उरवायचं आहे आपल्याला या जाणीवेनं, अभिमानानं साधकानं हे करू नये, हे सुद्धा समर्थांना सांगायचं आहे. कारण त्यानं मला आता कीर्तीनं शिल्लक राहायचं आहे असा जर भाव ठेवला तर त्याचा मी तिथेच राहिला, तो कुठे गेला नाही. त्यानं त्याचा त्याचा मी सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये मुरवून टाकावा, विरघळवून टाकावा आणि स्वतः स्वरूप प्राप्तीला पोहोचावं. पण ही आपोआप होणारी गोष्ट नाही. मी काही कष्ट करत नाही, प्रयत्न करत नाही, नुसतं ऐकतो आणि त्याच्या विचारामध्ये राहतो तर मला साध्य होईल, असं परमार्थात होत नाही. म्हणून समर्थ म्हणतायत, विरक्ते विरक्त धुंडावे. जे विरक्त आहेत, जे संत आहेत, अशा महात्म्यांचा शोध घ्यावा. श्री महाराजांनी जो गुरुशोध केला तो डोळ्यांपुढे आणावा. विरक्ते साधू ओळखावे, विरक्ते मित्र करावे, संत योगी सज्जन. तो जो काळ आहे श्री महाराजांच्या चरित्रातला, घरातून सद्गुरू शोधार्थ प्रयाण करणं, तो सर्व काळ या ओळीमध्ये आलेला आहे. आपल्या सद्गुरूंना आपण शोधावं, त्यांच्यासाठी धडपड करावी, आपली संगतसुद्धा विचारपूर्वक ठेवावी. जे नामामध्ये आहेत, ध्यानामध्ये आहेत, त्या मार्गावरती आहेत, असेच लोक आपल्या संगतीमध्ये असावेत. आपण पूर्वीसुद्धा पाहिलेलं आहे की जीवाची सहज ओढ ही विषयाकडे आहे. जर संगत विषयामध्ये बुडालेली असेल आणि त्यात आपण जर गेलो तर आपणही नकळतपणे विषयांच्या अधीन होणारच. म्हणून संगत जपून करावी. जे संत आहेत, योगी आहेत, सज्जन आहेत, अशा लोकांच्याच संगतीत राहावं. विरक्ते करावी पुरश्चरणे, विरक्ते फिरावी तीर्थाटणे, विरक्ते करावी नाना स्थाने परमरमणीय. हे सगळं काय आहे? हे सगळे प्रयत्नच आहेत. परमार्थ असा प्रयत्नांशिवाय साध्य होत नाही, केल्याशिवाय साध्य होत नाही.
पोटाच्या भुकेचं कसं आहे, भूक मनुष्याला अनंत काळापासून आहेच. कुणी उपाशी मरेल पण भूक त्याची गेली आहे असं होत नाही. आणि ज्याला भूक आहे तो भुकेसाठी प्रयत्न करतोच. त्यामुळं जगामध्ये जो करोडोपती आहे तोही जेवतो आणि जो गरीब आहे तोही जेवतो. कुणी जेवत नाही असं नाही. त्यामुळं प्रपंच कुणाचा होत नाही असं नाही, सर्वांचा होतो. पण परमार्थ मात्र त्याचाच होतो जो त्यासाठी प्रयत्नपूर्वक झिजतो. ही झीज समर्थांना अपेक्षित आहे. जेव्हा ते म्हणतात पुरश्चरणे करावी किंवा तीर्थांच्या ठिकाणी जावं, त्यावेळी ते केवळ शरीरानं जावं असं सांगत नाहीत. तिथे आपली आंतरिक झीज अपेक्षित आहे. म्हणजे गंगा किनारी बसला आहे पण वृत्तींकडे लक्ष नसेल तर त्या गंगेचा काय उपयोग? केदारनाथच्या ठिकाणी आहे पण मनामध्ये वेगळेच विचार आहेत तर तिथे जाऊन काय उपयोग? म्हणजे शेवटी आंतरिक अभ्यासच महत्त्वाचा आहे. तीर्थांच्या ठिकाणी तो जाऊन करा किंवा पुरश्चरणे करताना करा, पण त्या अभ्यासामध्ये राहून तीर्थे करा किंवा पुरश्चरणे करा. समर्थ म्हणतायत विरक्ते करावी नाना स्थाने परमरमणीय, पण विषयांमध्ये राहून ती करायला सांगतायत का समर्थ? किंवा टुरिझम, फिरणे या उद्देशानं आपल्याला जायला सांगतायत का समर्थ? मुळीच नाही. आपल्याला तिथे जायला सांगतात पण आणखी अंतर्मुखतेचा अभ्यास करण्यासाठी. पण आत्ताचा काळ असा आहे की तिथे जाणं म्हणजे पण व्यवहार होऊन बसला आहे. तिथे जाणं म्हणजे पण प्रतिष्ठेचा भाग होऊन बसला आहे, फिरण्याचा भाग होऊन बसला आहे. तर साधकानं आधी आत वळून स्वतःकडे पाहावं. आपल्या विरक्तीचा अभ्यास कसा चालू आहे हे आपलं आपल्यालाच कळेल. आतील सावधानता कशी वाढवता येईल याकडे लक्ष द्यावं. आपल्या मनातील विचार, आपल्या चित्तातील चिंतन, आपल्या वृत्तींची धाव, आपल्या हातून होणारं आचरण या सगळ्या गोष्टी माझ्या श्री महाराजांना आवडतील का, माझ्या सद्गुरूंना आवडतील का, या निकषात बसणाऱ्या आहेत की नाहीत हे पाहावं. नसतील तर त्या निकषात बसणाऱ्या कराव्यात आणि मग आपल्या साधनेमध्ये राहावं. एवढं जरी केलं तरी विरक्ती अंगी येईल आणि आलेली विरक्ती टिकेल. विरक्ते असावे अंतर्निष्ठ, विरक्ते नसावे क्रियाभ्रष्ट, विरक्ते न व्हावे कनिष्ठ पराधीनपणे. आत्ता आपण जे पाहिलं तेच एका प्रकारे समर्थांनी ओवीत सांगितलं आहे. अंतर्निष्ठ असावं म्हणजेच आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी निष्ठ असावं.
कर्मभ्रष्ट होऊ नये, क्रियाभ्रष्ट होऊ नये, पराधीन होऊ नये म्हणजे नेमकं काय? श्री महाराजांना जे आवडणार नाही ते करू नये, यात सगळं आलं. आपल्या गुरूंना आवडेल आणि आपल्या गुरूंना पटेल अशाच पद्धतीचं वर्तन हातून झालं पाहिजे. मग आपण एकांतात असू नाहीतर लोकांतात असू. सद्गुरू असती हृदयात, सत्शिष्या ते जागवित. त्यामुळं सद्गुरूंपासून आपण कदापि लांब असतच नाही. त्यामुळं त्यांच्या पाठीमागे काही करणं अशी गोष्ट परमार्थात असतच नाही. सद्गुरू शिष्याजवळच असतात, शिष्याच्या अंतरातच असतात. त्यामुळं कायम ते आपल्याजवळ आहेत या जाणीवेनं कर्म केली तर मनुष्य कधीच क्रियाभ्रष्ट होणार नाही किंवा कनिष्ठपणे पराधीन होणार नाही. आपण आपल्या वृत्ती सांभाळत नाही, आपली कर्मे सांभाळत नाही, जपत नाही, म्हणून क्रियाभ्रष्ट आपण होतो, पराधीन आपण होतो. या सगळ्या गोष्टी जपणं साधकाला महत्त्वाचं आहे, कारण जो साधनेला बसणार तो देह आहे, पण जो साधना करणार तो देहाच्या आत कुठेतरी बसलेला आहे. त्याची शांती साधनेमध्ये आवश्यक आहे. मन व्यग्र असेल, चित्त व्यग्र असेल तर साधना आपल्याच्यानं नीट होणार नाही. म्हणून असं कुठलं कर्मच करू नये, असं कुठलं चिंतनच करू नये की ज्यानं साधनेच्या वेळी व्यग्रता येईल. आपण दिवसभर जे वागणार, जे बोलणार, ज्या पद्धतीचं चिंतन करणार, तेच सर्व काही साधनेच्या वेळी आपल्यासमोर उभं राहणार. मग जर साधनेच्या वेळी आपल्याला वृत्ती शून्यता हवी असेल तर कर्मशुद्धीचा अभ्यास अवश्यपणे झाला पाहिजे. क्रियाशुद्धी जर नसेल किंवा आचरणामध्ये पावित्र्यता नसेल तर आपल्या पुढे विषय उभा राहणारच. यासाठीच समर्थ उपदेश करतात, विरक्ते समय जाणावा, विरक्ते प्रसंग ओळखावा, विरक्त चतुर असावा सर्व प्रकारे, विरक्ते एकदेसी नसावे, विरक्ते सर्व अभ्यासावे, विरक्ते अवघे जाणावे ज्याचे त्यापरी. आपण कुठे आहोत, कोणती वेळ आहे, त्यात काय प्रसंग आहे, या सगळ्याचं भान ठेवून आपल्या आचरणाला सांभाळता आलं पाहिजे. प्रसंगाला ओळखून त्याप्रमाणे वागता आलं पाहिजे. चतुरही आपण असलं पाहिजे. एक उदाहरण पाहूया बरं का. ऑफिसमध्ये आपण काम करतोय, ऑफिसमधले सगळे जण पार्टीला जाणार आहेत आणि पार्टीमध्ये अर्थातच अभक्ष्यभक्षण म्हणजे नॉनव्हेज खाणं किंवा दारू पिणं अशा गोष्टी होणार आहेत. तर आपल्यामध्ये एवढी चतुरता पाहिजे की कुणालाही न दुखवता आपण त्या प्रसंगाला कसं टाळू शकू.
तिथे जाऊन तर आपल्याला सामील व्हायचं नाही, पण कोणाला दुखवायचंही नाही, हे चतुरपणे करता आलं पाहिजे. त्या प्रसंगाला त्या पद्धतीनं तोंड देता आलं पाहिजे आणि जीवनामध्ये पुढं गेलं पाहिजे. काहीही झालं तरी माझा आचार भ्रष्ट होणार नाही असा निश्चय पाहिजे. आणि भ्रष्ट होणार नाही म्हणजे काय? आपण मागच पाहिलं की श्री महाराजांना आवडेल तेच माझ्या हातून घडेल, हे सांभाळलं पाहिजे. चतुरता जर नसेल तर मनुष्य त्या प्रसंगात वाहवत जाईल, त्या प्रसंगाला तोंड देता येणार नाही. मग पदरामध्ये चिंता पडेल, काळजी पडेल, दुःख पडेल, व्यग्रता पडेल, काहीही सांगता येत नाही. असं न राहता कणखरपणे आपल्या साधनेमध्ये राहता आलं पाहिजे आणि वेळप्रसंगी चतुरता वापरून त्या प्रसंगातून सुटता आलं पाहिजे. पुन्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण पाहूया. स्वराज्य स्थापनेमध्ये प्रसंगी शिवाजी महाराजांनी तहसुद्धा केले. जेव्हा लक्षात आलं की आता जर युद्ध केलं तर आपली मनुष्यहानीच जास्त होणार आहे आणि पदरात काही पडणार नाही, मग अशा वेळी शिवाजी महाराजांनी अहंकाराला पुढे येऊ न देता की मी युद्ध करणारच, काही झालं तरी चालेल असं न करता तह केले, विचारपूर्वक माघार घेतली आणि नंतर संधी साधून गेलेले सर्व गड परत मिळवले. याला म्हणतात चतुरता. आता ही व्यवहार आणि युद्धातील चतुरता झाली, पण आजही असे प्रसंग साधकाच्या जीवनामध्ये येतात तेव्हा त्यानं विचारपूर्वक तह केला पाहिजे, माघार घेतली पाहिजे आणि नंतर पुन्हा आपल्या साधनेमध्ये रममाण झालं पाहिजे. युद्ध करायचं आहे पण आपल्याच आतील शत्रूंशी करायचं आहे हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. त्या युद्धाच्या वेळी शूरपणा पण लागतो आणि धारिष्ट पण लागतं, पण वेळप्रसंगी चातुर्य पण लागतं. हे सगळं आपल्याकडून जमावं म्हणून समर्थ एक सांगतात, विरक्ते एकदेसी नसावे, म्हणजे एकांगी विचारानं त्यानं राहू नये, सर्वसामावेशक विचार करावा, अत्यंत चतुरपणे तो करावा. विरक्ते सर्व अभ्यासावे, विरक्ते अवघे जाणावे ज्याचे त्यापरी. प्रत्येक विषयाचा सर्व बाजूंनी अभ्यास असावा. जे काही जाणून घेण्यासारखं असेल ते सर्व जाणून घ्यावं. पण इथे सावध मात्र असावं की आपली साधना सोडू नये. सर्व जाणत असताना त्यामध्ये आपल्या सद्गुरूंचं तत्त्वज्ञानच पाहावं. आपल्या सद्गुरूंच्या तत्त्वज्ञानावरती सर्व ज्ञान घासून पाहावं. बाहेरच्या ज्ञानावरती सद्गुरूंचं ज्ञान घासू नये. आपल्या सद्गुरूंनी जे आपल्याला सांगितलं तेच शिष्यासाठी प्रमाण असावं आणि मग त्याला शक्य तेवढा सर्व बाजूंचा त्यांना अभ्यास करावा.
त्यासाठी अर्थातच निरूपण, श्रवण या गोष्टी उपयोगी पडतात, उपासना उपयोगी पडते. या गोष्टींबद्दलच समर्थांनी पुढे बोध केलेला आहे. या समासाच्या उजळणीमध्ये आता तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.